नमस्कार. आज बिहारच्या निवडणुकांचा निकाल लागला आणि जसा तो आम्हाला पटला नाही तसाच भारतीय जनता पक्षाच्या अनेक निष्ठावंत लोकांना देखील तो निकाल पटलेला नाही. कारण अशा प्रकारचा निकाल हा लागू शकत नाही. हा नरेंद्र मोदीला जसा हवा होता तसा निकाल त्याने लावून घेतलेला आहे. त्याचं कारण महाराष्ट्रात सुद्धा अशाच प्रकारचा निकाल लागला होता. प्रमुख तीन चार पक्ष जरी एकत्र आले, नितीश कुमार, लालू यादव आणि काँग्रेस, तरी सुद्धा बहुमताची आकडेवारी जी ती काही जुळत नाही. तीच परिस्थिती महाराष्ट्रात सुद्धा होती. अजित पवार, शरद पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे हे चार जण आणि काँग्रेस हे पाच जण जरी एकत्र आले तरी सुद्धा बहुमताचा आकडा ह्या पाच जणांना मिळून गाठता येत नव्हता. अशा प्रकारचा आकडेवारीचा खेळ ह्या निवडणूक आयोगाने नरेंद्र मोदींनी केलेला आहे. आणि तीच परिस्थिती नितीश कुमार दगा देऊ शकत नाही. नितीश कुमारने ठरवलं दगा द्यायचा तरी सुद्धा नितीश पुढे पळू शकत नाही. ह्या हिशोबाची ही आकडेवारी दिली गेली. हा निकाल नाही, ही चोरी आहे. असू द्या, जरी ही चोरी असली तरी सुद्धा जी जबाबदारी आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून सक्षमपणे पाडा पार पाडत आहोत, सक्षम विरोधकाची, ती यापुढे देखील आम्ही निश्चितपणे पार पाडत राहू. आणि चोरी लबाडीने का होईना नरेंद्र मोदींनी स्वतःची देशाची सत्ता स्वतःच्या ताब्यात घेतलेली आहे आणि देशातल्या जनतेचं बरं वाईट करायचं हे आता नरेंद्र मोदीच्याच हातात आहे. नरेंद्र मोदींनी देशाचं काही चांगलं केलं तर निश्चितच आम्ही नरेंद्र मोदीच्या पाठीशी असू आणि नरेंद्र मोदीच्या चुकीच्या आणि लबाड भूमिकांना आम्ही विरोध करत राहू, हे मात्र निश्चित. धन्यवाद. नमस्कार. आज बिहारच्या निवडणुकांचा निकाल लागला आणि जसा तो आम्हाला पटला नाही तसाच भारतीय जनता पक्षाच्या अनेक निष्ठावंत लोकांना देखील तो निकाल पटलेला नाही. कारण अशा प्रकारचा निकाल हा लागू शकत नाही. हा नरेंद्र मोदीला जसा हवा होता तसा निकाल त्याने लावून घेतलेला आहे. त्याचं कारण महाराष्ट्रात सुद्धा अशाच प्रकारचा निकाल लागला होता. प्रमुख तीन चार पक्ष जरी एकत्र आले, नितीश कुमार, लालू यादव आणि काँग्रेस, तरी सुद्धा बहुमताची आकडेवारी जी ती काही जुळत नाही. तीच परिस्थिती महाराष्ट्रात सुद्धा होती. अजित पवार, शरद पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे हे चार जण आणि काँग्रेस हे पाच जण जरी एकत्र आले तरी सुद्धा बहुमताचा आकडा ह्या पाच जणांना मिळून गाठता येत नव्हता. अशा प्रकारचा आकडेवारीचा खेळ ह्या निवडणूक आयोगाने नरेंद्र मोदींनी केलेला आहे. आणि तीच परिस्थिती नितीश कुमार दगा देऊ शकत नाही. नितीश कुमारने ठरवलं दगा द्यायचा तरी सुद्धा नितीश पुढे पळू शकत नाही. ह्या हिशोबाची ही आकडेवारी दिली गेली. हा निकाल नाही, ही चोरी आहे. असू द्या, जरी ही चोरी असली तरी सुद्धा जी जबाबदारी आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून सक्षमपणे पाडा पार पाडत आहोत, सक्षम विरोधकाची, ती यापुढे देखील आम्ही निश्चितपणे पार पाडत राहू. आणि चोरी लबाडीने का होईना नरेंद्र मोदींनी स्वतःची देशाची सत्ता स्वतःच्या ताब्यात घेतलेली आहे आणि देशातल्या जनतेचं बरं वाईट करायचं हे आता नरेंद्र मोदीच्याच हातात आहे. नरेंद्र मोदींनी देशाचं काही चांगलं